जय शिवराय मित्रांनो, आज सकाळी महाडला जाण्याआधी आपल्याला इथूनच भाडा भेटला होता. भाडा मामाच्या गावातून होता. तिथून आपल्याला महाडला जायचं होतं. थोड्या वेळाने पोचलो मामाच्या गावात. मस्त सकाळचा वातावरण होता, थंडी पण कमी होती. थोड्या वेळाने निघालो महाडला जाण्यासाठी. रोजच्या प्रमाणे आज थंडी काहीच पडली नव्हती. नंतर मग त्यांना आपल्या महाडच्या बस डेपोला सोडून आपण जात होतो सीएनजी भरायला. सीएनजी पण फुल करून घेतला. 3.75 किलो सीएनजी बसला. मग आपल्या स्टँडवर रिक्षा नंबरात लावून पुढे काकांसोबत गप्पा मारत बसलो होतो. मग परांजपे शाळेजवळ भाडा घेऊन आलो होतो. हा महाडचा खूप प्रसिद्ध मैदान आहे. या मैदानाचं नाव कमेंट करून सांगा. नंतर आसनपोई गावात भाडा घेऊन आलो होतो. मग महाडला येऊन आलो होतो भीमनगरला. आता ही गर्दी म्हणजे इथे आहे आरटीओचा कॅम्प, नेत्र आणि आरोग्य तपासणी शिबिर. त्यासाठी आम्ही सर्व रिक्षावाले इथे जमलो होतो. आरटीओ तर्फे आम्हाला नाश्ता पण ठेवला होता. दुपारची वेळ झाली होती, नाश्ता कुठे करू? मस्त चायनीजला यायचं, ट्रिपल राईस घ्यायचा आणि एकदम फिट जेवायचं. तिथून मग आलो स्टँडला. मित्राची जरा मजा घेत होतो. आता हा दाढीचा कोणता कट मारलाय आणि काय माहित, तुम्हाला माहित असेल तर कमेंट करून सांगा. मग आपली रोज सारखी भाडी मारत बसलो होतो. मग वीरेश्वर मंदिर जवळ मित्राकडे उसाचा रस पियाला गेलो होतो. मग बोललो आपण पण बघूया आपल्याला जमतोय काय. लांबून बघायला सोपं वाटतं पण खूप मेहनत आहे यात. पण आपणच काढलेला उसाचा रस पिण्याची मजाच वेगळी आहे. मग मित्राच्या शॉप जवळ भाडा घेऊन आलो होतो. बघूया बोललो धोंड्या काय करतोय, कामातच होता. तर इथे येत्या 26 जानेवारी पर्यंत एका टॅटू मागे 30% डिस्काउंट ठेवलेला आहे. आपला ब्लॉग बघून गेलात तर अजून डिस्काउंट भेटेल, पण लवकर लवकर येऊन या ऑफरचा फायदा घ्या. मग आपल्याला खायला शोरमा मागवला, पण तो मलाच आणायला पाठवलेला. पण बाकी शोरमा कडक लागत होता. आज सूर्य कुठून उगवला होता काय माहित. तुम्हाला व्हेज शोरमा आवडतो का नॉन व्हेज, कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत टॅटू कसा काढतोय बघतो मी.